बाहेर कडाक्याची थंडी आणि अशा वेळेस आपल्याला मस्त कडक गुळाचा मसाला चहा प्यायला मिळाला तर वाह क्या बात है. परंतु होतं काय, आपण जेव्हा कधी गुळाच्या चहामध्ये दूध टाकतो त्यावेळेस तो चहा फुटतो. परंतु सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज मी तुमच्यासोबत अशी एक ट्रिक शेअर करणार आहे, त्यामुळे गुळाच्या चहामध्ये दूध टाकलं तरीही चहा फुटणार नाही. सोबतच आपण मस्त कडक असा चहाचा मसालासुद्धा करणार आहोत. त्यासाठी रेसिपी पूर्ण बघा. तर गुळाचा चहा करण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला असा केमिकल विरहित गूळ घ्यायचा आहे, जो की लालसर रंगाचा असतो. एकदम पांढरा किंवा पिवळ्या रंगाचा जर गूळ घेतला तर त्यामध्ये मिठाचं प्रमाण भरपूर असते आणि त्या गुळाचा जेव्हा आपण चहा करतो त्यावेळेस तो चहा फुटतो. त्यामुळे जो गावरान गूळ असतो किंवा ज्याला जास्त रंग नसतो, मळकट रंगाचा जो गूळ असतो तो गूळ घ्यायचा आहे. त्यामध्ये मिठाचं प्रमाण कमी असते आणि त्याने चहा फुटत नाही. तर बघा, सुरीने हा गूळ इथे मी अशा पद्धतीने किसून घेतलेला आहे. आता आपण चहाचा मस्त कडक असा मसाला तयार करणार आहोत. तर चहाचा मसाला करण्यासाठी इथे मी 4 हिरवी वेलची, 4 लवंगा, 10 ते 12 काळी मिरी, 1 इंच वाळलेली सुंठ घेतली आहे, 1-1 इंचाचे 2 तुकडे, थोडंसं जायफळ आणि 1 इंच दालचिनी घेतली आहे. आता हे सगळं साहित्य खलबत्त्यामध्ये टाकायचं आणि छान असं बारीक कुटून घ्यायचं आहे. हा घरी बनवलेला चहाचा मसाला इतका मस्त स्ट्रॉंग आणि इतका छान असा याचा फ्लेवर असतो की हा मसाला चहामध्ये जास्त टाकण्याची सुद्धा गरज पडत नाही. तर बघा, सगळे मसाले अशा पद्धतीने मस्त बारीक कुटून घेतले आणि मस्त कडक असा चहाचा मसाला इथे घरच्या घरी तयार आहे. तर चला आता आपण या मसाल्यापासून गुळाचा चहा करणार आहोत. तर गुळाचा चहा करण्यासाठी सगळ्यात आधी आपण पातेल्यामध्ये घालणार आहोत दूध. इथे मी 2 कप गुळाचा चहा करणार आहे, त्यासाठी इथे मी 2 कप दूध घेतलेलं आहे. तर आता यामध्ये आपण तयार केलेला चहाचा मसाला टाकणार आहोत. 2 कप चहासाठी फक्त पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्या चमच्याने फक्त पाव चमचा मसाला आपल्याला टाकायचा आहे. हा मसाला खूप स्ट्रॉंग असतो, त्यामुळे मसाला जास्त घालू नका, नाहीतर मग चहाची चव बिघडते. आता बघा, दुधामध्ये मसाला घातलेला आहे. तर आता दूध उकळण्यासाठी बाजूच्या गॅसवरती ठेवायचं. दूध आपल्याला उकळून घ्यायचं आहे. दूध उकळण्यासाठी मी बाजूच्या गॅसवरती ठेवलं. आता या पातेल्यामध्ये मी अर्धा कप पाणी घालणार आहे आणि आता आपण यामध्ये घालूया चहाचा मसाला. तर यामध्ये सुद्धा पाव चमचा चहाचा मसाला घातलेला आहे, म्हणजे 2 कप चहासाठी आपण अर्धा चमचा चहाचा मसाला वापरला. तर आता आपण यामध्ये टाकणार आहोत चहा पावडर. तर रेग्युलर सर्वांच्याच घरामध्ये जो पोहे खाण्याचा चमचा असतो त्या चमच्याने 1 चमचा चहा पावडर इथे मी वापरत आहे. चहा पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 2 कप चहासाठी 1 चमचा चहा पावडर वापरली आहे. आता आपण जो गूळ किसून घेतला आहे तो गूळ इथे मी 3 चमचे वापरत आहे. रेग्युलर पोह्याच्या चमच्याने 3 चमचे एवढा गूळ 2 कप चहासाठी घातला आहे. गुळाचं प्रमाणसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला चहा कितपत गोड किंवा कितपत कमी गोड हवा आहे त्यानुसार गूळ टाकायचा. आता सध्या हिवाळा सुरू आहे आणि सर्दी आणि खोकल्याचा जास्त त्रास असतो, त्यामुळे या चहामध्ये आपण थोडीशी तुळशीची पाने टाकूया, ज्याने सर्दी खोकल्यामध्ये आराम मिळते. आणि आता हा चहा जो आहे तो आपल्याला मस्त असा उकळून घ्यायचा आहे. तर मीडियम गॅसवर साधारण एक 4 ते 5 मिनिटे हा चहा इथे मी उकळून घेतला. चहा चांगला असा उकळून घ्यायचा आहे, जेणेकरून चहा पावडर, मसाला व तुळशीची पाने जे आपण घातली आहेत त्याचा जो सर्व जी टेस्ट आहे किंवा जो सर्व अर्क आहे तो चहामध्ये उतरला पाहिजे. तर मीडियम गॅसवरती साधारण 4-5 मिनिटे हा चहा मस्त असा उकळून घ्यायचा. तर बघा, मीडियम गॅसवरती 4 ते 5 मिनिटे हा चहा मस्त असा उकळून घेतला. आता तुम्ही इथे बघू शकता चहाचा रंग किती छान असा आला आहे. गूळसुद्धा विरघळला. आपण जी चहा पावडर मसाला जे घातला आहे त्याचे सगळे फ्लेवर चहामध्ये उतरलेले आहेत. तर आता गॅस एकदम स्लो करायचा आणि आपण बाजूच्या गॅसवरती जे दूध उकळायला ठेवलेलं आहे ते उकळतं दूध या चहामध्ये टाकायचं. बघा, चहा उकळल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो करायची आणि जे गरम उकळतं दूध आहे ते चहामध्ये टाकायचं. दूध टाकल्यानंतर जास्त उकळायचं नाही, नाहीतर मग चहा फुटू शकतो. तर बघा, आता यामध्ये दूध टाकून मिक्स करून घेतलं आणि तुम्ही बघू शकता चहाचं टेक्स्चर किती छान असं आलं आहे. तर आता लगेचच गॅस बंद करूया आणि हा चहा आपल्याला गाळून घ्यायचा. गुळाच्या चहामध्ये कधीही थंड दूध घालायचं नाही, त्यामुळे चहा फुटतो. आणि तुम्ही इथे बघू शकता किती मस्त कडक असा मसाला गुळाचा चहा इथे तयार आहे. बघा, चहाचं टेक्स्चर किती छान आलं आहे, मस्त घट्टसर असा चहा झालेला आहे आणि चहा अजिबातही फुटला नाही. ही सगळी जी पद्धत आहे ती फॉलो करून तुम्ही जरी गुळाचा चहा केला तरी तुमचा चहा अजिबात फुटणार नाही. तर तुम्हाला आजची चहा मसाला व गुळाच्या चहाची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.